काही वेळेला सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी काहीतरी हलकं फुलकं बनवावं लागतं आणि अशा वेळेला आपल्या डोळ्यासमोर येते ती इडली. तर आज आपण बघणार आहोत पंधरा मिनिटात तयार होणारी झटपट अशी इडलीची रेसिपी, तेही रव्यापासून आणि खोबऱ्याची चटणी. मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला अगोदर चमच्याने असं एकत्र करून घ्यायचं आहे. रवा, दही आणि मीठ व्यवस्थित मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे एक वाटी, त्याच वाटीने बरोबर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. मी तर बारीक रवा घेतल्यामुळं मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. जर जाडा रवा घेतला तर दीड वाटी पाणी लागेल. तर आता मिश्रण एकसारखं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर आपल्याला असंच पाहिजे. आता दहा मिनिटासाठी साईडला झाकून ठेवून देऊयात. चटणी बनवण्यासाठी मी इथं खोबऱ्याचे काप काढून घेतलेले आहेत, डाळ घेतलं, कोथिंबीरसुद्धा हिरवीगार घेतलेली आहे आणि थोडंसं पुदिन्याची पानं, एक हिरव्या मिरचीचं तुकडं करून घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक टाकायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. इथं मी फोडणीसाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. ती तडका आपण आता ह्या चटणीवरती ओतून घ्यायचा आणि आपली चटणी तयार झालेली आहे. चटणी झालं की लगेच मी इथं इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. तर छानपैकी तेल एकसारखं हाताने किंवा ब्रशने लावून घ्यायचं आहे. आणि आता आपलं दहा मिनिटाच्या नंतर आपण बघूयात पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय पीठ भिजलेलं आहे आणि आता आपल्याला पाण्याची जरासुद्धा आवश्यकता नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडासा इनो किंवा सोडा, खायचा सोडा जो असतो तो टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. इनो किंवा सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ हलवायचं नाही. आणि आता लगेच आपण इडली पात्रात इडल्या सोडून घेऊयात. तर अशा पद्धतीत आपण इडल्या सोडून घेतलेल्या आहेत. बॅटर जास्त पण भरायचं नाही, कारण ते नंतर फु जसं शिजत जाईल तसं फुलत जातं. आणि इकडं पाणीसुद्धा गरम झालेलं होतं. लगेच इडली पात्र ठेवून घेतलं आणि झाकण लावलेलं आहे. तर एक पंधरा मिनिट आपल्याला इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मी काढून थंड केल्या होत्या, किती सहज निघतात आणि जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे. तर मी इथं थोडीशी चटणी घेतलेली आहे सुकी, जी इडलीबरोबर खातात ती. आणि तुम्ही बघू शकताय जाळीदार मऊ लुसलुशीत अशा आणि किती सुंदर दिसायला सुद्धा टम्म फुगलेल्या अशा इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. झटकीपट पंधरा मिनिटात तयार होतात. आणि चटणीत मी मीठ टाकायला विसरलेलं, तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स केलं. तर अशी हे आपली इन्स्टंट इडली तुम्ही करून बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, म्हणजे मी अजून वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करत राहीन.